नमस्कार. आज आमच्या गावातील एक पोलीस कॉन्स्टेबल यांची एक संघर्षाची कहाणी सांगत आहे. माझ्यासोबत आहेत आमचे मित्र अ, श्री दयानंद पाटील होळकर, ज्यांनी अ, त्यांच्या शिक्षणात जवळपास नऊ वर्षाचा ब्रेक घेतल्यानंतर बारावीनंतर नऊ वर्षानंतर एक त्यांना त्यांच्या अ, प्रेरणा भेटली की पोलीस होण्याची. आपण बघता, एकदा शिक्षणात आपण मागे पडलो किंवा फेल झालो तर आपण खचून जातो आणि शिक्षण सोडून देतो. परंतु त्यांची अशी एक कहाणी आहे जी खरंच सर्वसामान्यापर्यंत किंवा आज जे काही पोलीस अ, भरतीची तयारी करत आहेत, मिलिटरीची तयारी करत आहेत, अशा तरुणांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, त्या उद्देशानं हा व्हिडिओ आहे. अ, तर अ, तुम्ही कधी बारावी म्हणजे बारावी पास झाली का?
बारावी नाही, बारावी नापास होतो.
हां,
बारावी नापास दोन हजार एकला झालो मी. त्याच्यानंतर नऊ वर्षाच्या नंतर पत्नीनं माझ्या आणि मोठ्या भावानं याच्या याच्यामुळं मी पुन्हा बारावी काढली.
बरोबर. हं,
बारावी काढल्याच्या नंतर माझ्यापाशी शेवटी फक्त दोनच वर्ष राहिले होते, की जेणेकरून मी भरती करून.
हं,
पण भरती करताना मी सुरुवात अशी केली की एकच चान्स आणि तो आपला.
हं. बरं, एक सांगू इच्छितो की त्यांची जी भरती आहे किंवा ते सिलेक्शन झालेलं आहे, अगदी एज बार जे आहे, म्हणजे जिथं आपलं एज बार एक लिमिट दिलेलं आहे त्या काठावर येऊन ते पास झाले. म्हणजे किती त्यांनी आत तयारी केली असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे मोठे बंधू अ, श्री गजानन पाटील हे सुद्धा आज अ, पोलीस अ, अ, कोणते पद आहे का त्यांना?
अ, हवालदार.
हवालदार, म्हणजे प्रमोशन होऊन आहेत. त्यांच्याकडून त्यांना प्रेरणा घेतली, सोबत त्यांच्या पत्नीचा सुद्धा त्यांना खूप पाठिंबा मिळाला. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसा त्यांना त्यांच्या घरून कुटुंबातून मिळाला. अं, तर अ, त्यावेळेस तुमचं एजबार चालतं म्हणजे. आणि विशेष बघा, आपण म्हणतो की बुवा लग्न झाल्यानंतर काहीच करू शकत नाही माणूस, कुठलीही परीक्षेची तयारी करू शकत नाही, सिलेक्शन करू शकत नाही.
जवळपास एक नाही.
तर अ, साहेबांचं लग्न झालं होतं आणि किती मुलं झाली होती?
दोन्ही मुलं होते.
दोन्ही मुलं सुद्धा झालं होते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, माणूस कुठेही कधीही तयारी करू शकतो.
पाच पाच वर्ष.
फक्त त्याच्या मनातून अन- एकदम तीव्र इच्छा असावी आणि अ, कष्ट करण्याची, प्रामाणिक कष्ट करण्याची आणि सातत्य, ते कष्ट करण्याचं जे सातत्य असतं हे सुद्धा असावं लागतं. तर आपल्याला म्हणजे अ, तुम- तुमचे मोठे ब- बंधू पोलीस आहेत, म्हणजे त्यांच्याकडून प्रेरणा भेटली किंवा तुम्ही पण अ, पोलीस व्हावं.
हो. बरं.
हं.
सहज असं एक पेपर मी गेलो होतो त्याच्या याला क्वार्टरला.
हां, हां.
पेपर झाला, पेपर मी सहज असं पाहिलं.
हं,
पाहिल्याच्या नंतर सोडविलं.
हं,
ते ते त्याच वेळेस म्हणे, चल तू बारावी काढ, तू भरती होऊ शकतो.
हं, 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 हं. म्हणजे तुम्हाला अ, कसं राहते?
मग तिथून मग अ, सुरुवात झाली ती.
हां. बरोबर. मग तुम्ही किती वर्ष शेती केली मध्ये?
पहिली सुरुवात. नऊ वर्ष शेती केली होती मी. नऊ वर्षाच्या नंतर मग मी बारावी काढली पुन्हा.
अ, शेतीच. बापरे! बघा, बारावी म्हणजे किती विषय किती गेली बारावीला?
एकच गेला होता.
एकच विषय फक्त. आणि का तुम्ही स्टॉप का झाली ती?
कारण शेतीची आवड होती मला.
हां, मग शेती.
आणि माझी इच्छा म्हणजे पूर्ण शेतीमध्येच लहानपणापासून असल्यामुळं शेतीचीच आवड होती.
हं,
नोकरीची असं काही ना, पण याच्या दोघाच्या एक वेळेस करून तर पाय, शक्य होय तुझ्याच्यानं, होऊ शकते.
हां हां.
एवढं म्हणलं, मनात बरोबर बसलं, तयारीला लागलो.
हं.
तयारीला लागल्याच्या नंतर पण मग एक जागा माझी आहे म्हणूनच मी तयारी केली.
शेती पण भरपूर आहे म्हणजे वा, अशी अशी म्हणजे एक स्पिरिट असावं की ती जी काही जागा आहे ती माझीच आहे आणि त्या दिशेनं जर आपण तयारी केली तर नक्कीच सिलेक्शन होऊ शकते.
शंभर टक्के होऊ शकतो.
शेती पण सुद्धा त्यांना भरपूर आहे, म्हणजे जवळपास साठ एकर शेती आहे.
हं.
त्यांना खरं तर नोकरीची गरज नव्हती, परंतु नोकरीच्या माध्यमातून एक सेवा व्हावी हं, तर या हेतून तुम्ही सिलेक्ट झाले.
हां. बरोबर.
तर शेतीसुद्धा उत्कृष्टरित्या करायची आणि अं, से सोबतच तयारी केली. आमच्या गावात आज सध्याच्या घडीला अं, दोन पोलीस आहेत, एक जण रिटायर झालेत, आज आहे दोघं जण आहेत आणि अजून एक सी आर पी एफ आहे.
सी आर पी.
पण त्यानंतर का कोणी खरं तर माझ्या गावातल्या अं, तरुणांना जे विद्यार्थी दशेत आहेत त्यांनी प्रेरणा घ्यावी, यांच्याकडून खरंच मार्गदर्शन घ्यावं या उद्देशानं हा व्हिडिओ आहे. आपण तरुणांना आपल्या गावातल्या आणि परिसरातल्या जे आज सध्याला पोलीस भरती किंवा आर्मीची भरती करत आहे त्यांना काय सांगू इच्छिता?
मन लावून कष्ट जर केले तर फळ शंभर टक्के भेटतेच.
हम्म. हम्म.
फक्त एवढंच आहे की बऱ्याचशा गोष्टी आपण आता तरुणामध्ये एक गोष्ट झाली, ट्रेंड झालाय की पॅशन म्हणून नका करू तुम्ही, जिद्द म्हणून करा तुम्ही, शंभर टक्के यशस्वी होता तुम्ही.
हम्म. पॅशन. हां. अजून बस.